बस भाडेवाढ व जनतेची गैरसोय याबाबत आज तहसील कार्यालय अकोले व बस आगारामध्ये जाऊन भाडेवाढ कमी करण्याबाबत निवेदन दिले. अकोले तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये अद्यापही वेळेत बस पोहोचत नाही, त्याचा परिणाम जनतेच्या दळणवळणाची मोठी हेळसांड होत असते. वेळेत बस ही उपलब्ध होत नाही आणि त्यात झालेली भाडेवाढ ही अतिशय अन्यायकारक आहे. कोविडच्या अगोदर आपल्या अकोले आगारामध्ये सहासष्ट बसेस होत्या, परंतु आत्ताच्या स्थितीला बेचाळीस ते त्रेचाळीस बसेस उपलब्ध आहेत. यापूर्वी देखील आपण त्यांना अल्टिमेट देऊन सुधारणा करण्याच्या सूचना केल्या होत्या, परंतु त्यात काहीही काडीमात्रही बदल झालेला नाही. आज भाडेवाढ संदर्भातील निवेदन देत असताना आगार प्रमुखांनी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत अतिरिक्त बसेस उपलब्ध होणार असल्याबाबतच्या सकारात्मक उत्तर दिले व जनतेच्या मनातील रोष असलेली भाडेवाढ रद्द करण्याबाबतचे निवेदन वरिष्ठांना कळवण्याबाबत विनंती केली. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नंतर सुधारणा न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. क्रांती न्यूजसाठी अकोले, सुनील शेनकर.